vanchitbahujanaaghadiकडून सांगलीतील एका खाजगी रुग्णालयात घुसून वंचितच्या कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलची जोरदार तोडफोड केली आहे. सांगली शहरातल्या विश्रामबाग चौक येथील डॉक्टर शरद सावंत यांच्या आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शासकीय योजनेअंतर्गत उपचार केले जातात. मात्र या ठिकाणी शासकीय योजनेतून उपचार होत असून देखील रुग्णांकडून पैसे घेण्यात येत असल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीकडून या रुग्णालयाची तोडफोड करण्यात आली. वंचितच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयात घुसून जोरदार घोषणाबाजी करत रुग्णालयातील असणाऱ्या काचा आणि साहित्यांची नासधूस केली. दरम्यान रुग्णालय प्रशासनाकडून केलेल्या आरोपांचं खंडन करण्यात आलंय. लाभार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारचे जादाचे पैसे घेतले जात नसल्याचं स्पष्टीकरणही देण्यात आलं. विशेष म्हणजे विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या समोरच हे हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटल फोडत असताना पोलिसांना याची कोणतीच माहिती कशी मिळाली नाही आणि घटना घडत असताना विश्रामबाग पोलीस काय करत होते असा प्रश्न देखील या निमित्ताने निर्माण झालाय.
या आदित्य हॉस्पिटलमध्ये गेले जवळजवळ महिना, 2 महिने, 4 महिने झालं आम्ही पाठपुरावा करत आहे की गोरगरिबांची जी तुम्ही योजना, जी ज्योतिबा फुले योजना आहे आणि बांधकाम कामगाराची आरोग्य योजना आहे, त्या योजनेचे जे लोक आहेत ते लोकांना वेगळी स्टेटमेंट दिली जाते, वेगळी त्यांना वागणूक दिली जाते आणि यांच्या मूळ लोकांना वेगळी वागणूक दिली जाते. पहिली गोष्ट, त्यांना ॲडमिट, तुम्हाला जर उपचार करायचा असेल तर 10 ते 15 दिवस तुम्हाला ॲडमिट व्हायला लागते म्हणून सांगतात आणि 10 ते 15 दिवसानंतर जवळजवळ 10 ते 20 हजार रुपये प्रत्येक पेशंटला प्रत्येक दिवसाला 10-10 हजार असे 1 लाख लाख रुपये बिल केलं जातंय आणि तेवढे लाख लाख रुपये या शासनाचं बिल करून सुद्धा या लोकांनी पुन्हा जी पेशंट आहेत त्या पेशंटाकडून सुद्धा या लोकांनी पैसे घेतलेले आहेत, पैसे घेतात आणि पैसे घेऊन त्यांना अशी हीन वागणूक देतात. इतर पेशंटला वेगळी वागणूक आहे ना, या गोरगरीब जी लोक येतात त्यांच्यासाठी वेगळी वागणूक आहे. या पद्धतीने आम्ही कामगार आयुक्तांना याच्याबद्दल तक्रार केली. तक्रार करून त्यांना आम्ही सांगितलं, त्यांच्याबरोबर मोर्चा काढले, सगळे आंदोलन केली, परंतु यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. ही लोक आहेत ते पैसा खातात गोरगरिबाचे आणि अधिकाऱ्यांना, मोठ्या राजकीय नेत्यांना देतात आणि देऊन गोरगरिबांची पिळवणूक करतात. सांगली, मिरज तशाच सगळ्या हॉस्पिटलमध्ये ज्योतिबा फुले योजना घेतली जाते आणि वरनं लोकांकडनं पैसे घेतले जातात, त्यांना जेवण चांगल्या पद्धतीने दिलं जात नाही. अशा अनेक एक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. या तक्रारीचा पुरावा आमच्यापाशी आहे. हा जो पेशंट आहे, या पेशंट 7 दिवस ॲडमिट केला, प्रत्येक दिवसाचं 10-10 दिवसाचं त्याचं बिल आलेलं ते आमच्या काय मोबाईलवर आहे. ही बिल असताना सुद्धा ही पावती आहे त्याची, या पावतीप्रमाणे यांच्यावर पुन्हा बिल आकारणी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं ही जी कुटकारस्थान यांच्या प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे, ही प्रशासनाच्या माध्यमातून कुटकारस्थान चालू आहे, याला अशाच पद्धतीचं उत्तर दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट सांगतो, जर या सांगली आणि मिरजमधल्या महात्मा ज्योतिबा फुले योजना आणि बांधकाम कामगाराची जी योजना आहे त्याच्यामध्ये जर कुणी भ्रष्टाचार करायला लागलेलं दिसलं तर वंचित बहुजन आघाडीची त्याचे गाठ आहे, त्यांना आम्ही गप बसणार नाही, त्यांना आम्ही परवानगी घेणार नाही. या लोकांनी अक्षरशः माणसं मारून टाकल्यात, अक्षरशः त्यांच्या हातामध्ये पैसा नाही म्हणून त्यांनी उपचार दिले नाहीत. आमच्या पहिल्या गेल्या आठवड्यात एक कॅन्सरचा पेशंट अक्षरशः त्याला उपचारासाठी पैसे नसल्यामुळे ते सिव्हिलमध्ये तडफडून मेला. यासारखे एक नाही तर कित्येक माणसं गोरगरीब जी रस्त्यावर जगणारी रस्त्यावरचे गरीब लोक आहेत ती मरायला लागल्यात आणि ह्यांनी धंदा मांडलाय दवाखान्याचा, दुसरं काय केलं नाही. आमची मागणी एवढीच आहे की अशा आमच्याकडले पुरावे घ्यावे आणि यांच्याकडले योजना बंद करून टाकाव्या. यांच्या शासकीय यांचं प्रायव्हेट दवाखाना चालतो, बिनधास्त चालू दे, परंतु गोरगरिबांची पिळवणूक आम्ही अजिबात होऊ देणार नाही.
आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग येथे गेले 25 वर्ष गोरगरीब रुग्णांची प्रामाणिकपणे सेवा करत आहे. आज पण तिथनं हजारो रुग्ण बरे होऊन गेलेले आहेत. परंतु आज जो प्रकार घडला हा अतिशय वाईट घडला, खेदजनक प्रकार आहे. 15 ते 20 लोकांचा मॉब या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये, जिथून पोलीस स्टेशन फक्त 100 मीटर अंतरावरती आहे, आणि अचानकपणे येतोय आणि हॉस्पिटलच्या काचा फोडतोय, हॉस्पिटलच्या काही स्टाफला मारतोय आणि कारण अगदी क्षुल्लक. फक्त हा जो प्रकार घडलेला आहे हा हॉस्पिटल दरोडा टाकण्याचाच हा प्रकार आहे, दहशत माजवण्याचा प्रकार आहे, हॉस्पिटल बंद करावं ह्यासाठी आमच्यावरती दडपण आणण्याचा हा प्रकार आहे आणि हा जाणून बुजून प्लॅन करून हा प्रकार कोणीतरी केलेला आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. आम्हाला पोलिसांची मदत लगेच झालेली आहे, आम्ही त्यासाठी काय दुमत नाही. आम्ही फोन केला, लगेच 2 ते 3 मिनिटात पोलीस आलेले आहेत, त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. परंतु हा प्रकार जो दिवसेंदिवस हॉस्पिटल फोडण्याचा व्हायला लागलेला हा चुकीचा आहे. हा याच्यामध्ये काहीही कारण नाही. मी प्रामाणिकपणे सेवा देतोय, मी इथं हॉस्पिटलमध्येच आहे, माझी तब्येत बरी नसताना मी हॉस्पिटलमध्ये लोकांची सेवा करतोय, माझा सगळा स्टाफ लोकांची सेवा करतोय. आम्ही कुठल्याही पेशंटच्या योजनेमध्ये एकही रुपया कधी घेतलेला नाही, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. तरी पण हा दहशत माजवण्याचा हा प्रकार केलेला आहे, हॉस्पिटलवरती दरोडा टाकण्याचा प्रकार केलेला आहे, हॉस्पिटल फोडण्याचा हा प्रकार ही राष्ट्रीय संपत्ती आहे, हे फार चुकीचं झालेलं आहे. यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे असं माझं मत आहे, जेणेकरून यापुढे भविष्यात अशा नाहीतर डॉक्टर लोक टेन्शन खाली आली तर काम करणं अगदी अवघड आहे ना असंही आहे.
विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी अचानकपणे येऊन त्यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने मोडतोड केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ घटनास्थळावर पोहोचून वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला असून कायदेशीर प्रक्रिया करीत आहोत.